हम सब जरांगे लड़ेंगे जीतेंगे, हम सब जरांगे, एक मराठा लाख मराठा.
का महागारी का आला तुम्ही, माघारी का आलात खाली?
आज आम्ही
अर्वाच्य भाषा, अर्वाच्य भाषा, अर्वाच्य भाषा एका मराठा समाजाला ही सगळे मिळून किती तुच्छ समजतात हे आज राजसाहेब ठाकरेंनी दाखवून दिलं. त्यांचा जाहीर निषेध आहे, निषेध आहे, निषेध आहे.
आज आम्ही शांततेच्या मार्गात त्यांना भेटायला गेलतो, वेळ मागितला होता. भेटायचं असलं तर एकच या, दोघच या, तू घोषणा देऊ नका. म्हणजे जरांगे पाटलाच्या नावाच्या घोषणेची सुद्धा एलर्जी आहे. राज ठाकरेचा जाहीर निषेध.
प्रेमापोटी प्रेमापोटी गेलो होतो, भीक नव्हतो मागायला गेलो, बोलायला नव्हतं.
पण त्यांनी बोलवलं होतं वरी तुम्हाला.
गोष्ट बंद करा अनवर या ही भाषा आहे. अरे मराठा समाजाच्या छाती ठोकपणे जगतो, वर या म्हणजे भिकारी आहो का?
एकूण बघितलं तर पोलीस प्रशासन देखील इथं आलेलं आहे. सर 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 इकडे पोलीस प्रशासन देखील जे आहे ते समजूत काढण्याचा प्रयत्न या करत या निमित्तानं करताना दिसत आहे. मात्र गोंधळाची जी परिस्थिती आहे ती या ठिकाणी सगळी पाहायला मिळते. मराठा कार्यकर्ते जे आहेत ते वाढत चाललेले आहेत. एकूण जर बघितलं तर कार्यकर्त्यांची संख्या ही वाढत चाललेली आहे. कार्यकर्ते जे आहेत ते मोठ्या पद्धतीनं, जसं धाराशिव शहरात हा निरोप गेला, त्यानंतर गोंधळाची सगळी परिस्थिती पाहिल्यानंतर जे आहे ते समाजाचे कार्यकर्ते जे आहेत ते मोठ्या प्रमाणात दाखल होत असून गोंधळाची परिस्थिती जी आहे ती या ठिकाणी पाहायला मिळते. सगळ्या मोठ्या रोषाला जे आहे ते राज ठाकरे यांना मराठवाड्याच्या दौऱ्याला सुरुवातीलाच जो आहे तो सामना करावा लागत आहे. सकाळी त्यांनी जे सोलापूरमध्ये वक्तव्य केलं होतं, त्यांचं असं म्हणणं आहे की जरांगे यांच्या संबंधित ते वक्ता असून आमच्या ज्या भावना आहेत त्या भावना दुखावल्या आहेत आणि त्या भावना दुखावल्यामुळेच आम्ही जो आहे तो निषेध करत आहेत. आणि सगळी परिस्थिती बघितली तर एकदम सगळा गोंधळाचं वातावरण या निमित्तानं पाहायला मिळतंय आणि गोंधळाची सगळी परिस्थिती या याच्यामुळे निर्माण झालेली आहे. घोषणाबाजी जी आहे ती कार्यकर्त्याकडून केली जात आहे.
अरे राज ठाकरेचं करायचं काय? अरे राज ठाकरेचं करायचं काय? आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं.
सगळे जे आहे ती गोंधळाची परिस्थिती.
शांततेच्या मार्गाने सोलापूरमधल्या पत्रकार परिषदेमध्ये आपण जी पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये आपण जे काय भावना व्यक्त केल्या.
अ, एकूण जर बघितलं तर राज ठाकरे यांनी जे आहे ते अ, येत संवाद साधण्याचा संवाद.